Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम गंगाखेडमध्ये आहे आणि मागच्या 4 दिवसांपासून सोशल मीडियावर तसेच बातम्यांमध्ये एक नाव प्रकर्षानं गाजत आहे, ते म्हणजे माऊली महाराज मुढेकर. या व्यक्तीचा सोशल मीडियावर व्हिडिओ तेजीत व्हायरल होतो आहे आणि त्याचे काळे कारनामे जे आहेत ते आता समोर येत असताना आपल्याला पाहायला मिळतात. लोक जसे जसे व्हिडिओ बाहेर येतील तसे तसे बाहेर येत असताना आपल्याला पाहायला मिळतात. आणखी एक पीडित व्यक्ती आहे, म्हणजे अनैसर्गिक अत्याचार झाल्याचा एक पीडित माझ्यासोबत तरुण आहे आणि त्याचा आरोप आहे की माझ्यावर सुद्धा अत्याचार केलेला आहे, पोलिसात सुद्धा तक्रार दिलेली. काय नेमकं घडलेलं आहे विचारतो. काय नेमकं घडलं होतं, तुम्ही कधी आणि तुमच्यावर कसा अत्याचार झालेला आहे?
माझ्यावर 2020मध्ये अत्याचार झालेला आहे आणि 2020मध्ये मी माऊली महाराज मुढेकर उर्फ ज्ञानोबा मोगाजी कराळे यांच्याकडे ब्रह्मचारी आणि वैरागी संत साधू संत आहेत म्हणून मी त्यांच्याकडे साधना वगैरे शिकण्यासाठी गेलो होतो. पण त्यांनी माझा म्हणजे गैरफायदा घेतला आणि माझ्यावर त्यांनी अत्याचार केला.
नाही नाही, तुम्ही कधीपासून तिथं जात होता त्या मठावर, गडावर?
मी मठावर गेलो नाही, माझी भेट बाहेरच झाली होती कीर्तनामध्ये, तिथं ओळख झाली. 4-5 कीर्तनामध्ये मी पण गेलो, मला चांगलं वाटलं त्यांचं कीर्तन. पण नंतर त्यांनी माझ्यासोबत चुकीचं म्हणजे नंबर घेतला आधी आणि सुरुवातीला केसामध्ये हात वगैरे घालून असं मला वाटलं प्रेमाने केसामध्ये हात घालतायत असं तसं, पण नंतर फोनवर वेगळंच म्हणजे फोनवर चांगलं बोलले, पण नंतर मला एक दिवस बोलून घेतले आश्रमावरती आणि बोलून घेतल्यानंतर माझ्यासोबत जवळ बसवले आणि चुकीच्या पद्धतीने स्पर्श केला मला. आणि स्पर्श केल्यानंतर मला थोडं वेगळं वाटलं, वाईट वाटलं आणि मग मी त्यास विरोध केला. मला धमकी वगैरे दिली त्यांनी आणि धमकी दिली, त्या धमकीमुळे मी घाबरलो आणि मग घाबरून मग शांत बसलो, म्हणजे आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला. पण मी त्या धमकी अशा पद्धतीने दिली की मी सांगू शकत नाही. आणि मग त्यांनी माझ्यावर त्या दिवशी अत्याचार केला.
मग नंतर पुन्हा तुम्ही गेले का मठावर पुन्हा नंतर?
परत नाही गेलो मी. मी 2 वर्ष तर डिप्रेशनमध्येच होतो, म्हणजे खूप मी माणसामध्येच नव्हतो, माझ्या डोक्यावर परिणाम झाला असा
2021 ते आज 24 म्हणजे 2-3 वर्ष तुम्ही का थांबलेत, काय कारण होतं त्याचं नेमकं?
कारण म्हणजे सर सांगायचं म्हणजे मला एक तर भीती होती, म्हणजे मला जीव मारण्याची धमकी वगैरे अशी ह्याची भीती होती. आणि दुसरं म्हणजे मी डिप्रेशनमध्ये होतो आणि तो मोठा व्यक्ती आहे, ते जर आपण ते नाव घेतलं तर कोणी आपल्यावर विश्वास ठेवणार नाही, नंतर माझ्यावरच परत लोक हे करतील म्हणून मी भीतीच्या पोटीने पुढं आलो नाही. पण नंतर हे प्रकरण महाराष्ट्रामध्ये गाजत असल्यामुळे मी म्हणलो माझ्यावर पण अन्याय झालेला आहे, मला पण न्याय भेटला पाहिजे म्हणून मी समोर आलो.
आता तुम्हाला भीती वाटत नाही का मी समोर आलो बाबा आपल्यावर काय हल्ला होईल किंवा मारहाण होईल असं वाटत नाही तुम्हाला?
थोडीफार वाटते, पण तेवढी पण वाटत नाही. पण मी पण माझं आयुष्य बरबाद झालेलं आहे, आणि असं पण मी मेलेलोच आहे. म्हणजे ते तो प्रसंग झाला त्यावेळेसपासून खूप मी डिप्रेशनमध्ये आहे. म्हणून असं म्हणजे 70-80% तर आधीच मेलो, पण आता 30-40% जिवंत आहे. ते आता मरेल किंवा वाचेल म्हणून असं मनाला ठरवूनच मी पुढं आलेलो आहे आणि आपल्याला न्याय भेटला पाहिजे म्हणून आलेलो आहे.
पोलिसात तक्रार वगैरे काय केली तुम्ही?
केलेली आहे मी 20 ऑगस्ट रोजी केलेली आहे. म्हणजे तिथं जाऊन मी नोंद केली, असं असं माझ्यासोबत घडलं म्हणून लिहून दिलं आणि त्यांनी माझा सही अंगठा वगैरे घेतलेला आहे तिथं.
पण तुम्हाला FIR किंवा NC वगैरे असं काही दिलं नाही पोलिसांनी?
नाही, दिले नाही. व्हॉट्सॲपवरती पाठवतो म्हणले.
मग कधी पाठवतो म्हणले?
लगेच दुसऱ्या दिवशी.
अद्यापर्यंत पाठवलं नाही?
नाही, अजून पण नाही.
हां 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 मग का पाठवलं नाही? NC लगेचच असतं ते, NC किंवा मग FIR लगेचच ऑनलाईन दाखल केला की तुम्हाला एक तुमची प्रत मिळत असते, मात्र का दिलं नसेल त्यांनी, काय कारण आहे?
सर, कारण मला तर माहीत नाही, कारण 20 ऑगस्ट रोजी.
कोणत्या तारखेला पोलिसात गेले होते तुम्ही? कोणतं police station?
Gangakhed police station.
बरं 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 पोलिसांनी तक्रार नोंदवली नाही याचा अर्थ मग?
सर, लिहून तर घेतले आणि अंगठा पण घेतलेला आहे त्यांनी, माझ्यासोबत जे घडलं ते मी.
मग याच्या संदर्भामध्ये आणखी काही तुम्हाला सांगायचं किंवा अशी काही माहिती आहे का तुम्हाला त्या मठावर, गडावर मुढेकर यांच्या बाबतीमध्ये अशा सगळ्या गोष्टी घडतात, काही माहिती आहे तुम्हाला याच्या संदर्भात?
सर, माहिती तर नंतर पुढे येत होती, मला माहीत होत होती, पण माझ्यासोबत घडल्यानंतर पण मी काही बोलू शकलो नाही किंवा आपल्यावर विश्वास ठेवणार नाही म्हणून मी कुणाला सांगितलं नाही आणि त्या माणसापासून खूप दूर गेलो, मी काही संबंधच ठेवला नाही नंतर.
मग ते कुठं अत्याचार तुमचा गडावर, मठावर, ते गंगोत्रीमध्ये?
हां, गंगोत्री आश्रम मालेवाडीमध्ये झालेलं.
तारीख काय सांगतील, कोणता वार होता, दिवस?
सर, तारीख सांगता येणार नाही, 2020 वर्ष एवढं माहीत आहे आणि एप्रिल किंवा मे महिना म्हणजे उन्हाळ्यात.
2021 का 20?
2020.
20.
हो.
म्हणजे या सगळ्या गोष्टी तिथं घडलेल्या आहेत तुमच्यासोबत?
हो सर.
पोलिसांनी तक्रार घेतली नाही, पुन्हा तुम्ही गेलात का पोलिसात, माझ्या तक्रारीचं काय आहे वगैरे?
नंतर गेलो नाही, मला बाहेर फिरण्यासाठी पण भीती वाटत असल्यामुळे मी गेलो नाही.
हां हां
त्या दिवशी पण मी खूप मनाला हे करूनच गेलो, म्हणजे काळजावर दगड ठेवूनच गेलो, असं भिऊनच गेलो, म्हणजे कोणी मारहाण करेल अगर असं करेल म्हणून भीतीमुळे परत मी ते कॉपी पण घेण्यासाठी गेलो नाही पोलीस स्टेशनमध्ये.
धन्यवाद. तर हे पीडित तरुण आहेत आणि माझ्यावर जो अत्याचार झाला आहे कोणालाही सांगण्यासारखा नव्हता. मागच्या 2020ला हा जे आहे तर तिथला प्रकार घडलेला आहे. पोलिसांमध्ये तक्रार नोंदवण्यासाठी गेलो, मात्र पोलिसांनी माझ्याकडून सगळी माहिती ऐकून घेतली, मात्र मला कुठल्याही प्रकारची तक्रार नोंद केल्याची प्रत दिली नाही. मागच्या 20 तारखेला जे आहे ते 20 तारखेलाच ना, मागच्या 20 ऑगस्टला जे आहे ते मी तक्रार नोंदवली होती, मात्र कुठल्याही प्रकारची तक्रार पोलिसांनी नोंदवून घेतली नसल्याचे त्यांनी सांगितले.
20 ऑगस्ट.
मात्र नेमकं पोलिसांनी हे असं का केलं हा सगळ्यात मोठा सवाल आहे. तक्रार नोंदवून घेतली की नाही घेतली, पोलिसांना घ्यायची होती का नव्हती घ्यायची, हा सगळ्यात मोठा सवाल या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तनसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Gangakhed.